तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील लोकसंख्येने मोठ्या असलेल्या दानापूर आरोग्यवर्धिनी केंद्राची पार दुरावस्था झाली आहे. या आरोग्यवर्धिनी केंद्रात वैद्यकीय अधिकारी मुख्यालयी राहत नसल्याने रुग्णांचे मोठे हाल होत असल्याचे वास्तव समोर आले आहे. दानापूर आरोग्यवर्धिनी केंद्र हे तेल्हारा तालुक्याच्या ग्रामीण भागातील सर्वात मोठे केंद्र आहे. दानापूरसह परिसरातील रुग्ण या ठिकाणी उपचारासाठी येत असतात. मात्र या ठिकाणी अपुरी कर्मचारी संख्या व जे कर्मचारी कर्तव्यावर असतात तेही मुख्यालयी राहत नसल्याने रुग्णांचे मोठे हाल होत आहेत. नुकताच पावसाळा सुरू झाला असून बदलत्या ऋतुमानानुसार ताप, सर्दी, खोकला आदी आजारांच्या रुग्णांमध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे वैद्यकीय अधिकारी यांच्यासह त्यांच्या संपूर्ण कर्मचारी वर्गाने मुख्यालयी राहणे गरजेचे आहे. त्यासाठी शासनाने या कर्मचाऱ्यांसाठी दवाखाना परिसरात निवासाची सुद्धा व्यवस्था केली आहे. परंतु येथील कर्मचारी मुख्यालयी राहत नसल्याने गोरगरीब रुग्णांना खाजगी उपचार घ्यावे लागत असल्याचे या ठिकाणी दिसून येते. या संदर्भात संबंधित कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता ते रुग्ण व नागरिकांचे व उद्धटपणाने वागत असल्याची तक्रार येथील नागरिकांनी केली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारी लक्षात घेता वरिष्ठांनी याकडे विशेष लक्ष देऊन येथील डॉक्टर व कर्मचाऱ्यांना रुग्णांच्या सेवेसाठी मुख्यालयीच राहण्याचे निर्देश देण्याची मागणी दानापूर ग्रामस्थांनी केली आहे. MCN news मराठीकरिता भगवान हागे, दानापूर.
वैद्यकीय अधिकारी यांनी मुख्यालयीन हजर राहावे याकरिता व प्राथमिक आरोग्य केंद्र दानापूरमध्ये असलेल्या विविध समस्याबाबतीत जिल्हा आरोग्य अधिकारी अकोला यांना पत्र दिलेले आहे. संबंधित अधिकारी यांनी तात्काळ नियोजन करावे, जेणेकरून रुग्णांना त्रास होणार नाही.